प्रत्येकाच्या जीवनात कोणती ना कोणती परीक्षा असते, ध्येय असतं आणि ते मिळण्यास जेव्हा वेळ लागतो ना तेव्हा आपली टिंगल होते, आपण मस्करीचा विषय बनतो आणि विशेष म्हणजे आपला खूप वाईट वाटायला लागतं, आपलं कोणीच नाही असा अनुभव यायला लागतो. म्हणून मला म्हणा वाटतं, अवती भोवती पाहिला साज अनुभव आला प्रत्येकात, माझा मनावा नाही कोणी सारे वारे क्षणभंगुरी. आणि या काळात विशेष म्हणजे आपल्याला कुणीच समजून घेत नाही ना, आपलं मन तर कुणाला दिसत पण नाही. समजावं कुणाला प्रश्न मनाला असतो, मना मनाचा कमजोरपणा कधी कुणाला दिसतो. आणि या काळामध्ये ज्याला आपण आपलं म्हणतो ना त्याच्याही मर्यादा कळू लागल्या की मग वाटायला लागतं, मोहमायाचे नाते सारे मीपणाची गाती गाणे, लाभ लाभला हसमुख सारे लाभ संपता तुटती तारे. आणि या निराशामुळे मग जीवनामध्ये रस निघून जायला सुरुवात होते आणि मरण बरं वाटू लागतं. जीवन येथे भंग वाटे, दर दिवसाला रुतती काटे, तळमळ करतो जीव मरणाची, संसाराची रुतता काटे, संसाराची रुतता काटे.